आहेत शिवसेनेचे ज्येष्ठ नेते गोविंदराव बैलमारे. जिल्हा परिषदच्या मतदारसंघातलं हे प्रमुख नाव आहे, परंतु अनेक प्रश्नावर आज जरी चर्चा सगळा संवाद झाला असला तरी तात्या झाकली मूठ 1.25 लाखाची आहे. त्याच्यामुळे त्यांनी आज ते जरी बोलले आपल्याशी नसले तरी राजकारणातला प्रचंड अभ्यास असणारा आणि जादूगर असणारा हे व्यक्तिमत्व आहे. सावरोली जिल्हा परिषद मतदारसंघात गोविंद बैलमारे यांच्याशिवाय शिवसेना असेल किंवा अन्य कुठलाही पक्ष असेल, ह्या माणसाला ओलांडून इथलं राजकारण होऊ शकणार नाही आहे, अशीच काहीची परिस्थिती आहे. आगामी काळात नेमकं बैलमारे तात्या हे माध्यमाशी बोलणार आहेत. आज जरी त्यांनी मौन धारण केलं असलं तरी त्यांच्या शांत मौनात बरंच काही दडलेलं आहे. ही एक राजकीय ताकद आहे. ही राजकीय ताकद दिवाळीनंतर आचारसंहिता लागल्यानंतर आपल्यासमोर नक्कीच येईल, परंतु बैलमारेशिवाय पर्याय नाही, असंच सावरोली जिल्हा परिषद मतदारसंघातलं आजच्या घडीचं वातावरण आहे. शिवसैनिकांच्या नजरा ह्या माणसाच्या एका निर्णयाकडे लागल्यात. हा माणूस काय निर्णय घेतोय हेच बघावं लागेल. त्याच्यामुळे एक वेगळ्या याच्यातून हा माणूस राजकारण बघत असतो. सातत्याने अनेकांच्या मदतीला धावणारा आणि कार्यकर्त्याची नस जाणणारा, कार्यकर्त्याला सतत मदत करणारा हे व्यक्तिमत्व आहे. परंतु जिल्हा परिषदचं इथलं राजकारण गोविंद बैलमारे यांच्याशिवाय होणार नाही एवढं मात्र ठासून सांगतो.